लातूर जिल्ह्यामध्ये बस कंडक्टर आणि प्रवाशांमध्ये तुफान राडा झाल्याचं देखील आता पाहायला मिळत आहे. लातूरच्या औसा बस आगारातील कंडक्टरला किरकोळ कारणावरून झालेल्या भांडणामध्ये जबर मारहाण करण्यात आल्याचं देखील आता सांगितलं जात आहे. या मारहाणीमध्ये कंडक्टर गंभीर जखमी झाला आहे. औसा ते बिरवली जाणारी मुक्कामी बस ही कोरंगळा गावाजवळ आली असता कंडक्टर आणि प्रवाशांमध्ये सीटवर बसण्याच्या कारणावरून किरकोळ वाद झाला. त्या प्रवाशांनी बसच्या खाली उतरून कंडक्टरला डोक्यात दगड घालून गंभीर जखमी करण्यात आलेला आहे. या जखमी झालेल्या कंडक्टरला लातूरच्या खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान मारहाण करणाऱ्या आरोपीला तात्काळ अटक करावी या मागणीसाठी औसा बस आगारातील ड्रायव्हर आणि कंडक्टर यांनी बस आगारातच आंदोलन सुरू केले आहे. जोपर्यंत मारहाण करणाऱ्या आरोपीला अटक केली जात नाही तोपर्यंत औसा बस आगारातून एकही बस बाहेर पडणार नाही असा पवित्रा या आंदोलनकर्त्यांनी घेतल्याचं पाहायला मिळत आहे.
सब बटेंगे तो बटेंगे तो एक है, एक है, वंदे वंदे इनकलाब इनकलाब।
त्या पद्धतीचं तुमचं आजचं आंदोलन आहे आणि काय तुमची मागणी असणार आहे?
सर, मुळात हे आंदोलन नाहीये, आमच्यावर जीव घेणा हल्ला झालेला आहे. जो आमच्या कर्मचाऱ्याचा आज जीव धोक्यात आहे त्याच्यापासून आम्हाला संरक्षण मिळालं पाहिजे. ह्या घटना वारंवार घडत आहेत आणि काल तो एका एक जेंट्स जेंट्स कर्मचारी होते म्हणून म्हणजे गंभीर स्वरूपाच्या मारात ते अजून सिरियस आहेत, पण जर तिथे एखादी महिला कर्मचारी असती तर ती ऑन the spot गेलीच असती. कशासाठी हे प्रकार घडत वाढ वारंवार आमच्या बाबतीत घडत आहेत का? कशासाठी? काय दोष आहे आमचा? क्षमतेपेक्षा एक तर जास्त प्रवासी घेऊन जातो आम्ही, जीव धोक्यात घालून ड्युट्या करायच्या आम्ही, आणि परत मारही खायचा आम्ही, सवलती देणार प्रशासन, भोगायचं आम्ही. हे कशासाठी साहेब? आज त्या माणसाचा जीव धोक्यात आहे, अख्खं कुटुंब धोक्यातच आलं ना. करता पुरुष सिरियस आहे, दवाखान्यामध्ये ऍडमिट पडलेला आहे तो, मग त्या त्या घराचं कोण बघायचं? म्हणजे आमच्यासाठी कोणीच वालीच नाहीये का? आम्हाला काही सुरक्षाच नाहीये का? वाऱ्यावर सोडले का आम्हाला?
काय तुमची मागणी आहे?
आमची मागणी त्याला अटक झालीच पाहिजे. जोपर्यंत त्याला अटक होत नाही तोपर्यंत एकही गाडी आगारातून बाहेर निघणार नाही.
काय नाव तुमचं?
S M Ghogre.
संध्याकाळी औसा औसा बिरवली मुक्कामी जात असताना कोरंगळा या गावामध्ये पहिल्या स्टॉपला वाहकाने त्या प्रवाशाला बोलले की तू गाडीमध्ये नीट यायचं नीट जायचं, असं धिंगामस्ती करायची नाही. तर तो प्रवासी उतरला आणि शिव्या देत चालल्यानंतर मग वाहक आमचे खाली उतरले आणि थांब रे बाबा खांब, काय झालं म्हणून एवढंच विचारले. विचारले असता त्यांनी जोराचा दगड दगड उचलला उचलला आणि वाहकाच्या छातीमध्ये मारला. त्याच्यानंतर मी हँडब्रेक टाकून पळत गेलो तिथं, तर त्यांनी माझ्या अंगावर दगड मारला, पण मी वाचवण्याचा प्रयत्न केला. नंतर दुसरा दगड घेऊन त्यांच्या इथं डो डोक्यामध्ये मारला आणि दुसरा माणूस प- त्याचा मित्र पळत आला आणि त्या त्यांना दोन चापटा मारून अं, रोडवर आपटलं.
कशासाठी ही घटना घडली?
ही फक्त व्यवस्थित चांगल्या गाडीमध्ये बस म्हणून सीट सीटवर पाय करून बसला होता म्हणून प्रवाशांनी सांगितले की सीटवर पाय करून बसले होते आणि हे वाहकांनी सांगितले की तू व्यवस्थित बस, पाय खाली घे. आणि उतरताना फक्त म्हणले अं, यायचं नीट, गाडीत बसायचं आणि उतरायचं व्यवस्थित. एवढंच बोलल्यानंतर ते शिवीगाळ करत जात होता.
काय नाव तुमचं?
रमाकांत विश्वनाथ जेवळीकर.